प्रभू श्री रामचंद्रांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. राज्याच्या राजकारणात शिंदे ठाकरे असे दोन गट पडल्यापासून दिवसागणिक ठाकरे गटाच्या अडचणी वाढत आहेत. शिंदे गटाचे नेते तथा पालकमंत्री दादा भुसे यांच्या बालेकिल्ल्यातून या अडचणींना सुरुवात झाली. मालेगावचे खासदार संजय राऊत यांच्यावर पहिल्यांदाच गुन्हा दाखल झाल्यानंतर उपनेते यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अद्वय हिरे तुरुंगात असून अजूनही त्यांच्या जामिनासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यात नुकतेच धार्मिक वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्याविरोधात मालेगाव आर एस एस आणि एबीव्हीपीच्या कार्यकर्ता असलेले अमन परदेशी यांनी आता मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या घटनेनं राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. मालेगाव येथील अमन परदेशीच्या तक्रारीवरून पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला.
जय श्रीराम. भारताचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र व भगवान श्रीकृष्ण यांच्याविषयी एका चॅनलवर उबाठाचे उपनेते सुषमाताई अंधारे यांनी काही विधान केले होते, ते आक्षेपार्ह आहे. त्याच्यात हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या, त्यांनी जाणीवपूर्वक हिंदू धर्मांच्या भावना दुखावल्या गेल्या असे त्यांनी जे स्टेटमेंट दिलं त्याबद्दल सव्वीस तारखेला आम्ही चिखलवाड्याला असताना मी व माझा मित्र श्याम देवरे यांनी ते भाषण ऐकलं. ऐकल्यानंतर ज्येष्ठ विधितज्ञ सुधीर अक्कर साहेब, योगेश निकम साहेब यांच्याशी चर्चा करून अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती साहेब यांच्याकडे तक्रार नोंदवली. त्या विषयानिमित्त आज त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्यावर लवकरच कोर्टाच्या कोर्टात त्यांना यावं लागेल आणि या विषयावर त्यांना पुरावे सिद्ध करावे लागतील.
ज्या पद्धतीने वारंवार राजकीय नेत्यांचे देवदेवतांविरोधात भाषणं होत आहेत, आज काल देखील जितेंद्र आव्हाड यांनी केलंय भाषण, काय सांगता?
मौलाना जितेंद्र आव्हाड यांनी जे भाषण दिलेलं आहे ते पूर्ण आक्षेपार्ह आहे. हिंदू धर्मांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. ज्यावेळेस अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर बनत होतं त्यावेळेस ते आधी प्रश्न विचारत होते की आम्ही ज्यावेळेस सांगितलं होतं की रामलला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. तो मंदिर बन रहा है राम जन्मभूमि के स्थान पर, अब तो भगवा लहराएगा पूरे हिंदुस्तान पर. मौलाना जितेंद्र आव्हाड यांनी ऐकून घ्यावं की त्यांनी जे शब्दप्रयोग केलेले आहे त्याचा पुरावा आणावा, याचा कुठलाही पुरावा नाही. प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी होते असा त्यांनी पुरावा द्यावा, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. ज्या पद्धतीने तीव्र तीव्र आम्ही आंदोलन व्यक्त करू, त्यांच्यावर निषेध व्यक्त करू.
तक्रारीत म्हटल्याप्रमाणे एका खाजगी वाहिनीच्या मुलाखतीत हिंदू धर्मीयांचे पवित्र देवता श्रीराम तसंच श्रीकृष्ण यांच्या संबंधी मुद्दाम हीन दर्जाचे अश्लील शब्दप्रयोग केल्याचा आरोप अंधारे यांच्यावर करण्यात आला.